Audio Jungle. Audio Jungle.
अठ्ठावीस तारीख भुसावळ शहरामध्ये खडकी शिवारातलं एका रॉबरीचं प्रकरण झालं होतं. एक टू व्हीलरमध्ये एक माणसं आहेत, त्यांचं नाव आहे मोहम्मद यासीन इस्माईल. हा टू व्हीलरमध्ये जात होता. हा एका व्यापारीकडे काम करतायत आणि त्यांचं दोन चार दिवसातलं जे काही बिझनेसमधलं पैसे आहे ते घेऊन जात होतं एका बॅगमधून. अचानकपणे तीन माणसं एका बाईकवर आलं, त्यांचं बाईक ढकलून दिलेलं आहे आणि त्यांना धमकी देऊन त्यांच्याकडचं बॅग हिसकून पळून गेलं होतं. त्याच्या अनुषंगाने भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये रॉबरीचा गुन्हा कलम तीनशे नऊ अनुसार दाखल करण्यात आले होते. मग दाखल केल्यापासून एल सी बीचा, तालुका पोलीस स्टेशनचा आणि भुसावळ डिव्हिजनचा सर्व डिटेक्शन स्टाफ मेहनत घेतलं आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण आरोपी, सहा आरोपी होत्या, सहा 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 आरोपी अटक करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडनं पंचवीस लाख गेलेल्या प रक्कमापैकी तेवीस लाख बेचाळीस हजार रुपये रिकव्हरी करण्यात आलेलं आहे. अटक झालेलं इस्मानचं नाव आहे शहीद बेग एक आरोपी आहे, मुजाहिद मालिक दुसरा आरोपी आहे, तिसरा आरोपींचं नाव आहे मोहम्मद हसीम, चौथा आरोपींचं नाव आहे अझर मलक, पाचव्या आरोपीचं नाव आहे आमिर खान आणि सहावा आरोपी नाव आहे इजहार बेग. असं सहा आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे.
सर, या आरोपींना जे अटक केली यांची अगोदरची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे.
एक मुख्य आरोपी आहे जे मेन मास्टरमाइंड आहे शहीद बेग, ह्याच्या विरुद्धात चोरीचं बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीन गुन्हा दाखल आहेत आणि एक आमिर खान म्हणून एक रावेरचा आरोपी आहे, त्यांच्या विरुद्धात एक गुन्हा रावेर पोलीस स्टेशन जळगावमध्ये दाखल आहे.
कोर्टात त्यांना हजर केलं गेलं.
त्यांना कोर्टात हजर करण्यात आलेला आहे आणि त्यांना तीन तारीखपर्यंत आम्हाला पोलीस कस्टडी मिळालेलं आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.